सर नमस्कार. विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झालेला आहे. उमेदवाराची पात्रता नेमकी काय असणार आहे, गटनिहाय?
आपल्याला कल्पना आहे की श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आणि आंबेगाव या दोन तालुक्यातल्या कार्यक्षेत्र असणारे या कारखान्याचे या संचालक मंडळाच्या सन 2025 ते 2030 या कालावधीसाठीचा निवडणुकीचा कार्यक्रम माननीय राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाच्या पूर्वमान्यतेने कालपासून आपण घोषित केलेला आहे. निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. या कारखान्याच्या निवडणुकीसाठी साधारणपणे 5 मतदारसंघ या ठिकाणी आपण निश्चित केलेले आहे. ऊस उत्पादक सभासदांचा हा पहिला मतदारसंघ असणार आहे आणि या पहिल्या मतदारसंघातील 5 गटांमधून साधारणपणे 16 संचालक आपण या ठिकाणी या कारखान्यावर संचालक म्हणून त्यांना निवडून द्यायचं आहे. सहकारी संस्थेच्या कायद्याच्या कलम 73 अ आणि ब मधल्या तरतुदीप्रमाणे काही विशिष्ट प्रवर्गासाठी देखील याच्यामध्ये संचालकांना संधी द्यायची असते आणि ह्या तरतुदीच्या अनुषंगाने मतदारसंघ क्रमांक 2 मधून SC किंवा ST प्रवर्गातील एक संचालक या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. महिला राखीव मतदारसंघातून 2 महिलांना आपल्याला कारखान्यावर प्रतिनिधित्व द्यायचं आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गामधून देखील एका संचालकांना या ठिकाणी संधी द्यायची आहे. आणि शेवटचा जो काही आपला 5 नंबरचा मतदारसंघ आहे तर याच्यामध्ये NT किंवा SBC भटक्या विमुक्त जाती जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग, तर या प्रवर्गातील एका उमेदवाराला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की याच्यामध्ये संचालक म्हणून निवडून येण्यास असणाऱ्या सभासदाची पात्रता काय, तर पहिली महत्त्वाची पात्रता की तो त्या मतदार यादीतला मतदार असणं अपेक्षित आहे. 31 जानेवारी 2025ला जी अंतिम मतदार यादी कारखान्याची आपण जाहीर केलेली, तर त्या अंतिम मतदार यादीतला तो मतदार असणं अपेक्षित आहे. आणि याच्याबरोबरच त्यांनी काही अर्हता धारण करणं अपेक्षित आहे. त्यातली प्रमुख अर्हता म्हणजे काय आहे की त्यांनी लगत पूर्वचे जे काही 3 गाळप हंगाम आहे आपले, तर त्या 3 गाळप हंगामामध्ये त्यांनी कारखान्याला ऊसाचा त्यांनी पुरवठा करायला असला पाहिजे. आणि कायद्यातीलच काही बाबी त्याच्यामध्ये ज्या निश्चित करण्यात आलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये तर कुठल्याही तो संस्थेचा थकबाकीदार नसला पाहिजे. त्याच्यासाठी जो काही सूचक आणि अनुमोदक या उमेदवाराला हे करणारे, नामनिर्देशित करणारे, तर हा सूचक आणि अनुमोदक देखील या संस्थेचा थकबाकीदार नसला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे.
बाकीच्या संस्थांचा थकबाकीदार असेल तर काय, म्हणजे सोसायटी किंवा पतसंस्था?
नाही, आता याच्यामध्ये फक्त प्राथमिक जी काही आपली विकास सोसायटी आणि कारखान्याचा तो थकबाकीदार नसला पाहिजे. इतर सोसायट्यांचा तसा डायरेक्ट थेट कारखान्याशी पतसंस्थेचा वगैरे आम्ही ते काय पाहणार नाही.
पतसंस्था.
फक्त तो आमच्या दृष्टीनं प्राथमिक विकास सोसायटीचा थकबाकीदार नसला पाहिजे आणि कारखान्याचा तो थकबाकीदार नसला पाहिजे.
सर, एक व्यक्ती किती जणांना सूचक अनुमोदक राहू शकते किंवा उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला सूचक राहू शकतो का?
नाही, सूचक आणि अनुमोदक हा एकाच उमेदवाराला नामनिर्देश करणार आहे, कारण याच्यामध्ये त्याची कायद्याची पूर्वपीठिका फार महत्त्वाची आहे, कारण तो उमेदवाराला नॉमिनेट करत असतो.
आणि म्हणून हा सूचक त्यांनी एका उमेदवाराला नॉमिनेट केल्यानंतर तो इतर दुसऱ्या उमेदवाराला नॉमिनेट करू शकणार नाही आणि उमेदवार इतर उमेदवारांसाठी सूचक किंवा अनुमोदक असता कामा नये, अशी देखील तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे.
सर, उमेदवाराची पात्रता तो ऊस उत्पादक पाहिजे, लगेच 3 वर्ष त्याचे ऊस आला पाहिजे, डिपॉझिट वगैरे काय प्रोव्हिजन आहे?
हां, नाही, याच्यामध्ये राखीव मतदारसंघातील जे काही उमेदवार असणार आहे, म्हणजे याच्यामध्ये तुमचे SC, ST, OBC किंवा SBC, तर ह्या राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी रुपये 300 इतकी अनामत ठेव त्यांना ठेवावी लागणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्वसाधारण गटातून जे काही उमेदवार असेल त्यांना 1000 रुपये ही आपली अनामत रक्कम म्हणून आपण स्वीकारणार आहोत.
तर एका गटातील उमेदवार म्हणजे समजा नारायणगाव शिरोली गट आहे, तिथला सभासद ओतूर गटामधून फॉर्म भरू शकतो का किंवा ओतूरचा माणूस जुन्नरमध्ये फॉर्म भरू शकतो का?
नाही, कारखान्याचे जे काही उपविधी आपण निश्चित केलेले आहे तर त्या मंजूर उपविधीप्रमाणे उमेदवार त्याच्याच गटातून या ठिकाणी कारखान्यावर नामनिर्देशन तो दाखल करू शकणार आहे आणि त्याच गटातला सूचक आणि उमेदवार अनुमोदक देखील त्याच गटातील असला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद आपण याच्यामध्ये कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे.
इच्छुक उमेदवारांना किंवा सभासदांना तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काय आवाहन कराल की जेणेकरून निवडणूक चांगल्या प्रसन्न वातावरणामध्ये पार पडेल?
कारखाना कार्यक्षेत्रातील सर्वच जे काही मतदार असतील, सभासद असतील आणि संभाव्य सर्व उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझं आव्हान आहे की या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे आणि कुठलीही निवडणूक जर असली तर ती सर्वांनीच गांभीर्याने घेणं अपेक्षित आहे. नुसतं प्रशासनाने त्याच्यामध्ये भूमिका घेऊन चालत नाही, तर ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी सर्वच घटक, मग ते मतदार असतील, उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रचार करणारी काही यंत्रणा असतील, सर्वांनी त्याच्यामध्ये गांभीर्याने या निवडणुका घ्यायच्या असतात. आणि ही श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पारदर्शकपणे, निर्भयपणाने आणि निपक्षपाती वातावरणामध्ये पार पाडण्याचा आमचा मनोदय आहे, आमचा संकल्प आहे. त्या दृष्टीने आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि मतदारांना माझं आव्हान असेल की आपण या प्रक्रियेमध्ये जसं आता मागे आपला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा आपल्याला अनुभव आहे, तशाच पद्धतीने आपण सर्वांनी यावं आणि ह्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त मतदान करावं, अशा पद्धतीचं आव्हान मी आपल्या माध्यमातून लोकांना करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.